नमस्कार मित्रांनो, आज आपण अगदी वेगळ्या विषयावर विचार करणार आहोत. <laughs> तुमचे निर्णय तुम्हीच घेता का की कुणावर अवलंबून राहता? कसा निर्णय घेता तुम्ही? तर ही निर्णय क्षमता कशी निर्माण करायची ह्याबद्दल आपण स्वयंम तीनशे पासष्टच्या या एकविसाव्या भागात बघणार आहोत. खरंच आहे, आपल्याला हवी ती गोष्ट, हवा तो निर्णय आपला आपण घेणार, याच्यात खूप एक महत्त्वाची बाब आहे. आपण त्या गोष्टीची जबाबदारीही घेत असतो. आपल्या पुढे कधी कधी अनेक पर्याय असतात, कधी दोन पर्याय असतात, कधी तीन पर्याय असतात. हे करू की ते करू, ते करू की हे करू, असा आपल्याला प्रश्न पडत असतो. त्यावेळेला निर्णय घ्यायला लागतो आणि त्या निर्णयामध्ये वेगवेगळ्या गोष्टी आपण मनाशी विचार करत असतो. मुख्य म्हणजे कोणीही त्याच्यामध्ये कमीत कमी त्रास, कमीत कमी खर्च असा होईल आणि फायदा मात्र अधिक होईल, असा कसं होईल याचा आपण विचार करत असतो कुठलाही निर्णय घेत असताना. त्याच्यामध्ये आणखी एक गोष्ट असते, आपल्याकडे वेळ किती उपलब्ध आहे या पर्टिक्युलर कारणासाठी किंवा या कार्यक्रमासाठी, या उपक्रमासाठी किंवा या गोष्टीसाठी, ते आपण बघतो. आपल्याला त्याच्यासाठी जे जे स्रोत लागणार आहेत, वेगवेगळ्या गोष्टी लागणार आहेत, साहित्य लागणार आहे, ते सगळं आपल्याकडे उपलब्ध आहे का, उपलब्ध करता येईल का, ह्याचा आपण विचार करतो. आणि आपल्यासमोर असलेले पर्याय कुठले कुठले आहेत आणि त्याच्यातला आपण कुठला निवडायचा हा आपल्यापुढे प्रश्न असतो. तर त्या बाबतीतले पर्याय कुठले आहेत, असे अनेक पर्यायांचा विचार आपल्याला करता आला पाहिजे. एकच एक गोष्ट मनाशी धरून चालत नाही. आणि मग ज्यामध्ये मी म्हटलं तसं कमी त्रास, कमी खर्च आणि अधिक फायदा असा असेल तो निर्णय केव्हाही सर्वोत्तम असणार. आता निर्णय क्षमता म्हणजे एखाद्या गोष्टीचा निर्णय घेत असताना भरपूर गोष्टींचा विचार करता येतो. एक म्हणजे आपल्याला टिकून राहायचं आहे. एखादी गोष्ट आपण करायची ठरवली, ते नियमितपणे करत राहायला पाहिजे, सातत्यानं करत राहायला पाहिजे. आता समजा आपण व्यायाम करायचं ठरवलं तर तो आयुष्यभर करायला पाहिजे, होय ना? डाएटिंग करायचं, आपल्याला आपला वजन नियंत्रणात ठेवायचं, आपण निरोगी, आनंदी, समाधानी राहायचं, असं आपण जे ठरवलंय ते सातत्यानं टिकून राहील ह्या पद्धतीनंच आपल्याला करायला लागतं. काही दिवस केलं मग सोडून दिलं तर मग ते उपयोगाला येणार नाही. किंवा टिकून राहणं किंवा आपले जी काही स्थान आहे, आपली प्रतिष्ठा आहे, आपलं हे ते टिकवून धरण्यासाठी सुद्धा निर्णय कुठला घेणं योग्य आहे याचा आपण विचार करू शकतो.
एखाद्या विषयाबद्दल, एखाद्या कार्यक्रमाबद्दल आपल्याला प्रेम वाटत असतं, त्याच्यासाठी मग आपण इतर गोष्टी बाजूला ठेवून तो पर्याय निवडतो. कधीकधी खूप अशा गोष्टी असतात, एखादी जागा असते, एखादी संस्था असते, एखादी व्यक्ती असते, त्याचा घटक होणं हे आपल्याला अधिक आवडत असतं. नुकतंच आमच्या एका मित्रानं त्याची दुप्पट पगार देणारी नोकरी सोडून एका अर्ध्या पगारात नोकरी स्वीकारली, कारण तिथे काम करणं हे त्याला अधिक प्रतिष्ठेचं वाटत होतं, अधिक आनंदाचं, समाधानाचं वाटत होतं. तर एखाद्या जागेचा, व्यक्तीचा घटक होणं हे सुद्धा आनंदाचा भाग असू शकतो. त्या प्रकारे सुद्धा आपण बदलू शकतो. कधीतरी आपली सत्ता टिकवणं, सत्ता मिळवणं या गोष्टीसाठी सुद्धा आपण तसा वेगळा पर्याय निर्माण करू शकतो आणि तो स्वीकारू शकतो. आपलं स्वातंत्र्य किती अबाधित राहणार आहे या बाबतीतही आपण कधी विचार करू शकतो. एखाद्या निर्णयामुळे आपलं नुकसान होणार असेल, आपल्याला दुसऱ्याच्या अंकित व्हायला लागणार असेल, तर त्याच्यापेक्षा तो पर्याय नको, जरी फायदा दिसत असला तरी तो फायदा नको, असा विचार आपण आपलं स्वातंत्र्य टिकवण्यासाठी करू शकतो. कधीतरी एखाद्या गोष्टीचं काही घेणं देणं नसतं, पण आपल्याला मज्जा येणार असते, गंमत वाटणार असते. अशा वेळेला आपण ठीक आहे, थोडंसं इकडे नुकसान झालं तरी चालेल, पण मी सिनेमात बघणार, मी नाटकात काम करणार, मी ह्याचा आनंद घेणार, मी सहलीला जाणार, असं आपण ठरवतो. स्वतःची प्रतिष्ठा टिकवणं हाही एक भाग असतो. पण आपल्याबद्दल, स्वतःबद्दल काय हे करून घेतलंय त्यासाठी मग एखादं नुकसान सहन करूनही आपण ती गोष्ट ॲक्सेप्ट करतो, स्वीकारतानाच प्रतिष्ठेचा विचार करतो. पण हे सगळे निर्णय घेत असताना हे जरी मुद्दे असले, मला सगळ्यात महत्त्वाचं हे वाटतं, जे काही करणार आहात त्याचा सर्व बाजूंनी विचार करून व्यवस्थित उत्तम प्लॅनिंग करून मी निर्णय घेतला तर तो सगळ्यात जास्त उपयोगाचा होऊ शकतो. उत्तम प्लॅनिंग ही यशाची खात्री देऊ शकतं. आपण निर्णय घेणं आपल्याला इतकं आव्हानात्मक का वाटतं? तर कधीतरी आपण एखादी चुकीची निवड तर करणार नाही ना, मग त्याच्यामुळे आपल्याला नकारात्मक परिणाम भोगायला लागेल ह्याची आपल्याला भीती वाटत असते. त्यामुळे जो काही निर्णय घ्यायचा त्याचा वास्तव आणि योग्य तर्कावर विचार करून मग निवड केली तर तो पर्याय आपल्याला उपयोगाचा होऊ शकतो आणि आपली मानसिक स्थितीसुद्धा त्यातून सुधारू शकते. आपण आपले निर्णय घ्यायला हवा. आता होतं कसं, आपण बऱ्याचदा आपल्या निर्णयांवर कुठलाही विचार न करता केवळ दुसऱ्यांवर अवलंबून राहतो. दोन आपल्याला महत्त्वाचे आयुष्यातले निर्णय असतात, एक करिअरची निवड करणं आणि दुसरं अर्थातच जोडीदाराची निवड करणं. अर्थात या बाबतीतला खूप सविस्तर आपण कधीतरी नंतर बोलू, पण आजच्या घडीला काय करणार, जोडीदार कोण ठरवणार? आई वडील म्हणतील तसं, ते आपलं भलंच करतील ना. एक पिढीचं अंतर असतं. तुमच्या मनातले विचार, तुमच्या इच्छा अपेक्षा, तुमच्या इच्छा आकांक्षा कधीतरी आईवडिलांच्यापेक्षा वेगळ्या असू शकतात. त्यामुळे व्यवसायाची निवड करताना असो किंवा जोडीदाराची निवड करताना असो, आईवडिलांचा सल्ला जरूर घ्या, पण तुम्ही सर्वांगाने विचार करून तो निर्णय घ्यायला पाहिजे. कसं वाटतं की आपल्या कृतीची जबाबदारी आपण घेतली पाहिजे. होतं कसं, आपण बऱ्याच वेळा ठीक आहे आईवडिलांना म्हणू आपण, हो त्यांनी हे केलं ना म्हणून माझं नुकसान झालं, मला हे करिअर करायचंच नव्हतं, मला हा जोडीदार नकोच होता, पण आईवडिलांनी बळजबरी केली म्हणून माझं लग्न झालं आणि आता मला भोगायला लागतंय. तर आपल्या कृतीची जबाबदारी स्वतः घेणं टाळणं हे चुकीचं आहे. कुठलाही निर्णय घेताना तुम्ही तुमच्या स्वतःच्या विचारांवर, स्वतःच्या निर्णयावर अवलंबून राहा आणि स्वतःला जबाबदार राहा. हे केलं की आपल्याला स्वातंत्र्य मिळतं. आपल्या स्वतःच्या निर्णय क्षमतेवर, इतर क्षमतांवरही आपला विश्वास वाढतो. तेव्हा आपला मार्ग निवडणं हा योग्य निर्णय आहे, हा शहाणपणाचा निर्णय आहे. कधीतरी चुकू शकतो ना निर्णय, त्याच्याबद्दल ना नाही, पण चुकलो तर आपण त्याच्यामधनं काय सुधारणा करायला हवी हे आपण शिकू शकतो. अपयश का आलं त्याचं व्यवस्थित ॲनालिसिस करून तुम्ही कुठे चुकलं त्याच्यात दुरुस्ती करून परत एकदा तीच गोष्ट करू शकता, किंवा त्याच्यात बदल काय करायचा, टोटल निर्णयच बदलायचा का, ह्या सगळ्याबद्दल तुम्ही विचार करू शकता. कधी कधी इगो आड येतो. कोण बरोबर आहे? साधी गोष्ट आहे, मुलाची ॲडमिशन घ्यायची, कुठे घ्यायची, इंग्रजी माध्यमासाठी घ्यायची की मराठी माध्यमासाठी घ्यायची, याच्यावरनं आई आणि वडील वाद करतात. बाबा म्हणतात की मला कळतं, मला व्यवहार समजतो, त्याला इंग्रजी माध्यमातच घालूया. कधी आई म्हणते नाही नाही मला कळतं, माझ्या बाळाला काय योग्य आहे, मला तरी वाटतं मराठीतच शिकवायला पाहिजे. अशा वेळेला परत एकदा शांतपणे त्याचा चारी बाजूने निर्णय घेऊन तो निर्णय घेतला पाहिजे, चारी बाजूने विचार करून तो निर्णय घेतला पाहिजे. आपल्याकडे असलेली शाळा, त्याच्यातलं असलेलं शिक्षणाची पद्धत, आपल्याला मुलांकडनं काय अपेक्षा आहे, कशा पद्धतीनं त्याचं आपण त्याला वाढवू शकतो, आपल्याकडे असलेला वेळ, त्याच्यात आपण किती आणि कसा वेळ त्या मुलांसाठी देणार आहोत, ह्या सगळ्याचा विचार करूनच शाळेची निवड केली पाहिजे. तर अशा वेळी महत्त्वाचं हे आहे, इगोचा प्रश्न न करता कुठल्याही गोष्टीचा निर्णय घेताना साकल्यानं विचार करणं, सर्व बाजूने विचार करणं हा मला महत्त्वाचा भाग वाटतो.
कुठल्याही प्रश्नाचं, निर्णयाचं उत्तर हे चूक किंवा हे बरोबर असं असत नाही. तुम्हाला काय पटतंय, तुमचा निर्णय जो काही आहे त्याच्या समर्थनासाठी तुम्ही किती खंबीरपणे उभे राहू शकता, यावरती तुमचा निर्णय घेणं अवलंबून असतं. म्हणजे तुम्ही केव्हाही त्या निर्णयाच्या परिणामांचा विचार करून आणि विचारपूर्वक त्याचा निवड केलेली असेल तर स्वतःसाठी योग्य निवड करणं हा तुमचा अधिकार आहे. जो निर्णय तुम्हाला योग्य वाटतो त्याची निवड करा, स्वतःच्या अंतःप्रेरणेवर विश्वास ठेवा आणि प्रत्येक पर्यायाचा सर्व बाजूने विचार करून जो निर्णय घ्याल तो निर्णय मात्र पक्का घ्या. नंतर मागे वळून पाहू नका, त्या निर्णयाला चिकटून राहा. परत एकदा कधीतरी ॲनालिसिस करता येईल, एखाद्या अपयश आलं तर त्याला बदलता येईल, पण केवळ आपल्याला काळजी वाटते, भीती वाटते, आपल्याला जमेल की नाही अशी शंका वाटते, अशा नावाखाली तो निर्णय बदलू नका. अर्थात एक मला निश्चित सांगावंसं वाटतं, कधी कधी इमर्जन्सी असते, तुम्हाला झटकन निर्णय घ्यायला लागतो, हे करू की ते करू. अशा वेळी मात्र निर्णय घेताना तात्पुरता फायदा तोटा न बघता लाँग रनमध्ये हे कसं आहे, हे योग्य आहे का, माझं तो ह्याचा एक थोडा तरी विचार करून मग जो निर्णय घ्यायचा तो बेस्ट पॉसिबल निर्णय जो आहे तो घ्या. मला वाटतं ह्या सगळ्या बोलण्यातून तुम्हाला निर्णय कसा घ्यावा ह्या बाबतीत निश्चित काही एक दिशा मिळालेली असेल. तुम्हाला आणखी काही वेगळे मुद्दे सुचतात का? कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. एखाद्या गोष्टीबद्दल तुमचा वेगळा विचार आहे का? कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. या व्हिडिओचा तुम्हाला फायदा झाला का? निश्चित लिहा. मित्रांनो, आपल्याला आनंदी समाधानी जगण्यासाठी निर्णय क्षमता मिळवणं हाही एक महत्त्वाचा भाग आहे. पुढच्या आपल्या स्वयंम तीनशे पासष्टच्या भागात आपण गैरसमज कसे टाळावेत या विषयावर बोलणार आहोत आणि आपल्या कमकुवतपणावरती मात करून आपण सामर्थ्यवान कसं व्हावं या विषयावरही बोलणार आहोत. तेव्हा पुढचा बावीसावा एपिसोड आठवणीत ठेवा, रविवारी पुढच्या निश्चित आम्ही दाखवू. यावेळेला थोडा काही कारणानं उशीर झाला त्याबद्दल क्षमस्व. तुम्ही सोबत आहात मला खात्री आहे. धन्यवाद.